परंतु ते घरचे लोक देखील बोलू शकत नाही. पण मला तरी असा अंदाज आहे की कदाचित ते लोक देखील आता कंटाळले असतील, रोज रोज लोक येतात, तेच तेच प्रश्न आणि त्यांना हैराण करतात. त्यातले किती लोक मदत करतात किंवा समजून घेतात हा वेगळा भाग झाला. तर योगायोग की नेमका एक कावळा असा सापडला जो बोलतो, काका, आई, त्या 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 लहान मुलीला आवाज येतो. तर हा बोलणारा कावळा म्हणजे एक चमत्कार असा झाला आहे. आणि तो त्याला प्रसिद्धी देण्यासाठी असो किंवा स्वतःला प्रसिद्धी मिळण्यासाठी असो, तिथे भरपूर प्रमाणात आता लोकं जातात. आणि तर त्यांना म्हणजे याचा काही वाटत नव्हता नवल किंवा कावळा बोलतो. मग कोणाला एकाला अचानक समजला तर त्यांनी व्हिडिओ केला, कावळा बोलतोय, बोलणारा कावळा, आणि तो व्हिडिओ प्रसाद म्हणजे प्रचंड व्हायरल झाला. मग त्यानंतर ज्याला पाहावा तो तिकडेच जातोय, त्या कावळ्याला हैराण करता हैराण करता. म्हणजे नक्कीच मला वाटतं घरातले लोकं देखील आता कंटाळले असतील, रोज इतके लोकं येतात आणि तेच तेच प्रश्न त्या कावळ्याला विचारतात, कावळा बोलतो का, काय बोलतो, काकू, दादा, बाबा. तर त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकं येतात ते खरंच चांगल्या कामाची, म्हणजे लोकांना काहीतरी चमत्कार वाटतो म्हणून येतं, पण लोकं स्पेशली तिथे तो व्हिडिओ बनवण्यासाठी येतात. त्या कावल्यानिमित्त आपल्या देखील प्रसिद्ध होईल, आपले देखील व्ह्यूज वाढतील. तर काही अजून बरेच आहेत, काही तर फक्त मीडियावाले म्हणजे युट् यूट्यूब चॅनल तर वेगळे झाले ज्यांची चॅनल ते जे प्रसिद्धी माध्यम जे समाचार चॅनल आहेत ते देखील जातात येतात. त्यातले किती लोकं मदत करतात किंवा समजून घेतात हा वेगळा भाग झाला. आता कावळ्याला जातात तर काही लोकं कावळ्याला खाऊ देतात ते कुरकुरे वगैरे, तर असं काही करू नये, कारण तो का कावळा देखील कंटाळले काही दिवसांमध्ये, लोकं येतात हैराण करतात, बोल बोल बोलतात म्हणून. तर त्या कावळ्याला देखील कदाचित कंटाळा आणि तो तिथनं गेला तर खूप कठीण होईल, जाणार तर नाही अशी आशा ठेवूयात. आणि परंतु ते घरचे लोकं देखील बोलू शकत नाही. पण मला तरी असा अंदाज आहे की कदाचित ते लोकं देखील आता कंटाळले असतील, रोज रोज लोकं येतात, तेच तेच प्रश्न आणि त्यांना हैराण करतात. कदाचित तिथे लाईन देखील लागली असेल की बाबा थांबा तुम्ही पहिले माझा व्हिडिओ करू द्या, दुसरं देणार माझा करू द्या, असं असेल. तर सांगायचं तात्पर्य इतकं की बोलणारा कावळा खूप वेगळ्या प्रकारचा आहे. काका, बाबा, आई खूप काय बोलतो. तर जावे, व्हिडिओज करावे, परंतु त्याला खायला देताना त्याला खायला कशा देतात, त्यांना त्याला काय खायला लागतं ते ते घरच्यांना माहिती आहे. आणि मला वाटतं त्या घरातले लोकं जे काय खातात तेच त्याला देतात. तर तुम्ही असे जे काय पदार्थ जे आपण खातो, कुरकुरे वगैरे काय असतील ते ते कावळ्याला देऊ नये. तुम्हाला जर काय द्यायचं असेल त्या कुटुंबाला द्या, म्हणजे आर्थिक मदत करा किंवा काय खायप्यायच्या गोष्टी वगैरे असतील त्या द्या. ते लोक बघतील त्या कावळ्याला काय द्यायचे काय नाही. तर आपण कृपया करून आपण फक्त जावे तर व्हिडिओ करायचे तर जबरदस्ती कावळ्याला बोलायच्या मागे लावून नका. बोल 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 वैताग गेल तो, कंटाळला. माणसं कंटाळतात, तो का नाही कंटाळणार. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कावळा मराठी बोलतो. कारण सध्या मराठी बोलण्यावर जे वाद चालू आहेत बँकांमध्ये इकडे तिकडे, त्या हे जे काय प्रकरण त्यामध्ये ह्या कावळ्याचे मराठी बोलणे <laughs> असा कॉमेडीचा एक भाग झाला. परंतु कृपया या कावळ्याला जास्त त्रास देऊ नये. शक्यतो त्या कुटुंबाला, ते गरीब आहेत म्हणून त्यांना कधी सांगायला होत नसेल की नका करू व्हिडिओ वगैरे, तर आपण आपला समजून घ्यावा. एक दोन मिनटं आपण राहिलो, बघितलं, निघालो तर गोष्ट वेगळी आहे. असो, या बोलणाऱ्या कावळ्याला जास्त त्रास न देता आपण आपले व्हिडिओज बनवा आणि बस व्ह्यूज तुम्हाला येऊ, तुमचं देखील चॅनल खूप टॉपला जावं. परत जबरदस्त कावळा बोला बोल करतो आपण, कावळा नाही थांबत, पुढे पुढे त्याच्या मागे मागे जाणं. एक व्हिडिओ मी पाहिला ते आठवत नाही, त्या कावळ्याला खूप फोर्स करतात बोल बोल, पण कावळा बोलायला तयार नाही. कारण तो दिवसातनं एक संपला काय एक व्यक्ती, एक संपला काय व्यक्ती, कंटिन्यूज लोक म्हणजे सतत चालू सातत्याने येतात जातात. तो कावळा तरी किती बोलेल, कंटाळला असेल शंभर टक्के कावळा कंटाळला असेल, त्या घरचे लोक कंटाळले असतील. त्याचा आपण कुठेतरी विचार करावा. आणि आपण गेलो तर पहिलेच कोणतरी असेल तर आपण थांबावं. दुसरा कावळ्याला विचारतो, जे कावळा पळतो आपण त्याच्या मागे पळतो, कावळा पळतो त्याच्या मागे पळतो, नाही होत. तर एक छोटीशी काय बोलतात विनंती की बाबा व्हिडिओ बनवाच, परंतु त्याला त्रास न देता, ते घरच्यांना त्रास न देता आणि शक्य झाल्यास त्यांना मदत करा, कारण त्यांच्यामुळे तुमचे व्हिडिओज व्हायरल होणार आहे, खूप चालणार आहेत. हे एवढं सांगण्यात या छोटासा व्हिडिओ.